वजन खूप जास्त वाढलेलं आहे, त्यांचा चेहरा खूप जास्त बारीक दिसतो किंवा त्यांच्या हाताचा किंवा त्यांच्या शरीराचा काही विशिष्ट भाग खूप जास्त जाड दिसतो. उदाहरणार्थ मसल्स खूप जास्त मोठे दिसतात किंवा त्यांचं आर्म्स जे असतात ते खूप जास्त फुगीर दिसतात. असे वेगळे वेगळे विचार शरीराच्या रचनेबद्दल काही लोकांच्या मनात येत असतात किंवा सतत कमीपणा जाणवू शकतो. हे सगळे गैरसमज असतात किंवा अत्यल्प दोष असतात जे समोरच्या माणसाला जाणवतही नसतात. पण या मंडळींना काय वाटतं की समोरचा माणूस माझ्याकडे बघतोय आणि त्याला कदाचित माझ्यातले हे दोष जास्त दिसतायत, म्हणून लोकांमध्ये मिसळणं देखील ही मंडळी कमी करत असतात. बऱ्याचदा हे दोष जे असतात हे चेक सारखे सारखे ती माणसं करतात. म्हणजे हे व्यक्ती आरशासमोर खूप वेळ उभे राहतात, आरशामध्ये स्वतःला 10 वेळा चेक करतात, माझा चेहरा कसा दिसतोय, माझे केस कसे दिसतायत. हे कुठल्याही ऑफिसमध्ये जाताना, कॉलेजमध्ये जाताना ही व्यक्ती जिथे जिथे आरसा दिसतो तिथे थांबून स्वतःला चेक करत असतात. नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका धर्माधिकारी. आज आपण चर्चा करणार आहोत Body Dysmorphic Disorder म्हणजे शरीर विद्रुपता विकार याबद्दल. काही व्यक्तींना स्वतःच्या बाह्य रूपाबद्दल किंवा स्वतःच्या दिसण्यामध्ये काही दोष खूप जास्त जाणवतात आणि त्याबद्दल ते खूप जास्त विचारही करतात, ज्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा हे नकारात्मक विचार येणं किंवा स्वतःबद्दल कमीपणा वाटणं हे जास्त दिसून येतं. उदाहरणार्थ त्यांना असं वाटू शकतं की माझ्या चेहऱ्याची रचना व्यवस्थित नाहीये किंवा माझे डोळे खूप खोल गेलेत, गाल आत गेलेत, किंवा काही लोकांना असं वाटतं की त्यांच्या नाकाची जी रचना आहे, नाक त्यांचं खूप जास्त जाड आहे किंवा बारीक आहे, छोटं आहे, डोळे किंवा भुवया बरोबर नाहीयेत. काही मुलींना त्यांच्या शरीराच्या रचनेबद्दल किंवा त्यांच्या स्तनांच्या वाढीबद्दलही खूप जास्त चिंता वाटते. काही मुलींना असं वाटू शकतं की त्यांचे स्तन हे खूप लहान आहेत किंवा त्यांची जी साईज आहे ती बरोबर नाही आणि ते चांगले दिसत नाहीयेत असे वाटू शकतं. किंवा काही पुरुषांना असं वाटतं की त्यांचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे, त्यांचा चेहरा खूप जास्त बारीक दिसतो किंवा त्यांच्या हाताचा किंवा त्यांच्या शरीराचा काही विशिष्ट भाग खूप जास्त जाड दिसतो. उदाहरणार्थ मसल्स खूप जास्त मोठे दिसतात किंवा त्यांचं आर्म्स जे असतात ते खूप जास्त फुगीर दिसतात. असे वेगळे वेगळे विचार शरीराच्या रचनेबद्दल काही लोकांच्या मनात येत असतात.
आणि ह्यामुळे होतं काय, त्यांना स्वतःबद्दल सतत न्यूनगंड वाटू शकतो किंवा सतत कमीपणा जाणवू शकतो. हे सगळे गैरसमज असतात किंवा अत्यल्प दोष असतात जे समोरच्या माणसाला जाणवतही नसतात. पण ह्या मंडळींना काय वाटतं की समोरचा माणूस माझ्याकडे बघतोय आणि त्याला कदाचित माझ्यातले हे दोष जास्त दिसतायत, म्हणून लोकांमध्ये मिसळणं देखील ही मंडळी कमी करत असतात. बऱ्याचदा हे दोष जे असतात हे चेक सारखे सारखे ती माणसं करतात. म्हणजे हे व्यक्ती आरशासमोर खूप वेळ उभे राहतात, आरशामध्ये स्वतःला 10 वेळा चेक करतात, माझा चेहरा कसा दिसतोय, माझे केस कसे दिसतायत. हे कुठल्याही ऑफिसमध्ये जाताना, कॉलेजमध्ये जाताना ही व्यक्ती जिथे जिथे आरसा दिसतो तिथे थांबून स्वतःला चेक करत असतात. त्याचबरोबर मेकअपचा अतिवापर करणं किंवा असे काही कपडे घालणं ज्याने हे दोष झाकले जातील. जसं की ज्यांना असं वाटतं की ते खूप जाड दिसतायत, ते खूप उन्हाळ्यातही खूप मोठे मोठे जॅकेट्स घालून फिरतात बऱ्याचदा. बॉडी डिस्मॉर्फिझमची ही जी लोकं असतात त्यांच्याबद्दल म्हणते. किंवा स्वतःच्या चेहऱ्यातले दोष जे त्यांना जाणवतायत हे झाकण्यासाठी स्कार्फ बांधून फिरणं किंवा प्रत्येक ठिकाणी मास्क घालून फिरणं. आमच्याकडे काही पेशंट्स कोविड नंतर खूप काळ मास्क घालत होते. बऱ्याचदा त्यांना सांगून की तुम्ही आता मास्क घालण्याची गरज नाही, आता सध्या हे वातावरण बरं आहे, तरी पण ते मास्क काढेनात. आणि त्यांना ही सवय झाली होती, कारण त्यांना असं वाटायचं माझ्या नाकाच्या खालचा जो भाग आहे तो चांगला दिसत नाही म्हणून मास्क घातलेलाच बरा. आणि हे खूप जास्त प्रमाण झाल्याने काय होतं, यांचा वेळ हा याच कृतीमध्ये खूप जातो. तर अशा पद्धतीने सारखे सारखे तेच विचार येणं, स्वतःला सारखं चेक करणं, कधी कधी जाऊन सोशल मीडियावर स्वतःचे फोटो अजिबातच न टाकणं कारण त्यांना लाज वाटते, किंवा जास्त प्रमाणात टाकणं, म्हणजे लोकांचे लाईक्स किती येत आहेत किंवा लोकांना माझा चेहरा किंवा माझं फ्रेम, माझं बॉडी कशी आवडतीये हे चेक करण्यासाठी फोटो अतिप्रमाणात तरी टाकतात किंवा अजिबातच टाकत नाहीत. काही लोक असेही असतात ज्यांना फोटो काढून घ्यायलाच अजिबात आवडत नाही. पुन्हा एकदा तेच कारण की स्वतःबद्दलचा तो कॉन्फिडन्स किंवा स्वतःच्या दोषांबद्दलचे ते विचार. बऱ्याचदा इंटरनेटवर जाऊन हे लोक चेक करतात की ह्यासाठी काय काय करू शकतो, माझा चेहरा हा आयडियल नाहीये तर मी त्यासाठी काय करू शकतो. आणि बऱ्याचदा ह्यासाठी सर्जरीज केल्या जातात स्किन स्पेशलिस्टकडे किंवा प्लास्टिक सर्जनकडे. असे पेशंट्स भरपूर असतात जे स्वतःच्या या चेहऱ्यातल्या फ्लॉज बद्दल किंवा दोषांबद्दल समाधानी नसतात, चेहऱ्याच्या रचनेबद्दल समाधानी नसतात. म्हणून एकदा काय अनेक वेळा ते नाकाची सर्जरी करून घेतात, ज्याला रायनोप्लास्टी म्हणतात, किंवा ब्रेस्ट इम्प्लांट्स करून घेतात, कारण पुन्हा एकदा यांना त्यांच्या शरीराच्या स्ट्रक्चर बद्दल सॅटिस्फॅक्शन नसतं किंवा समाधान नसतं.
अजून काही प्रॉब्लेम्स यांच्यामध्ये निर्माण होतात, म्हणजे अँझायटी किंवा डिप्रेशन, म्हणजे चिंता विकार किंवा नैराश्य देखील ह्या प्रोसेसमध्ये निर्माण होऊ शकतं. कारण सतत ती व्यक्ती त्या विचारांमध्ये असते, त्यांना स्वतःबद्दल ह्या गोष्टीमुळे कमीपणा वाटू लागलेला असतो, स्वतःबद्दल नकारात्मक विचार निर्माण होतात आणि त्याचं रूपांतर जर ह्याची ट्रीटमेंटच घेतली नाही तर याचं रूपांतर काही वर्षांनंतर नैराश्यामध्ये सुद्धा होऊ शकतं आणि इतकं जास्त हे विचार वाढू शकतात की स्वतःचं आयुष्यही नकोसं त्यांना वाटू शकतं. त्याआधी योग्य ते उपचार घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आजूबाजूच्या लोकांना हे लोक विचारतात आणि त्यांच्याकडनं रिअश्युरन्स घेतात. म्हणजे घरच्यांना विचारतात की मी चांगला दिसतोय ना बाबा, किंवा मी जास्त सोशलाइज होत नाहीये, म्हणजे सोशल सर्कलमध्ये म्हणजे लोकांमध्ये मला मिसळायचं नाहीये, पण एक दोन लोकांमध्ये ते कम्फर्टेबल असतात ज्यांच्याकडनं त्यांना व्हॅलिडेशन मिळतं की नाही तू छान आहेस, तू चांगला दिसतोयस, आम्ही तुझ्याशी बोलतोय, हे याच्याने त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढत असतो. पण जास्त लोकांमध्ये किंवा सोशल सर्कलमध्ये जाणं ही मंडळी टाळतात, कारण त्यांना असं वाटतं की माझं हे रूप दुसऱ्यांसमोर जर आलं तर त्यांना देखील माझ्याबद्दल असंच वाटेल की ही व्यक्ती अशी दिसतेय, ही व्यक्ती चांगली दिसत नाहीये, असंच त्या लोकांना वाटेल. म्हणून सोशलाइज होणं किंवा लोकांमध्ये मिसळणं देखील ही मंडळी टाळतात. आणि यामुळे होतं काय की त्यांची कार्यक्षमता हळूहळू खालावते. कार्यक्षमता का खालावते? कारण की त्यांचं अभ्यासातलं लक्ष कमी होतं. जर हे स्टुडंट्स असतील तर अभ्यासात फोकस कमी व्हायला लागतो. हेच विचार बॅकग्राऊंडमध्ये डोक्यामध्ये चालू असतात, ह्याचबद्दल चेकिंग चालू असतं, ह्याचबद्दल नेटवर सर्च चालू असतं. याच्यामुळे मी म्हणलं तसं नकारात्मक वाटू लागतं. दुसरं म्हणजे ऑफिसमध्ये जरी मंडळी काम करत असतील तर चुका व्हायला सुरुवात होतात, कारण बॅकग्राऊंड डोकं शांत नाहीये, झोपही कधी कधी शांत लागलेली नसते, त्यामुळे त्यांचं ऑफिसमध्ये देखील काम अफेक्ट होतं. त्याचबरोबर रिलेशनशिपमध्ये सुद्धा ह्या व्यक्तींना कॉन्फिडन्स वाटत नाही. म्हणजे बऱ्याच स्त्रिया आमच्याकडे येतात ज्यांना असं वाटतं की माझ्या मिस्टरांना मी आवडेल की नाही, असंच मला मनात सतत असतं. त्यामुळे माझं बोलणं माझ्या मिस्टरांबरोबर किंवा माझं इंटरॅक्शन त्यांच्याबरोबर हेही व्यवस्थित होत नाहीये, कारण मला स्वतःबद्दल सतत असाच विचार असतो किंवा मला अंडर कॉन्फिडन्सच असतो. आता हा प्रॉब्लेम उद्भवतो कशामुळे? तर बऱ्याच प्रमाणात अनुवंशिकतेचा याच्यात हात आहे. म्हणजे अनुवंशिकता म्हणजे घरी कोणाला तरी OCDचा त्रास असू शकतो किंवा डिप्रेशन, अँझायटी याचे त्रास असू शकतात. कुठलाही वेगळा मानसिक आजारही असू शकतो या व्यक्तींच्या घरामध्ये. त्याचबरोबर पर्यावरणामधले बदल, म्हणजे आजकाल सोशल मीडिया खूप जास्त वापरलं जातो आणि त्याच्यामध्ये आपल्याला इतके फीड्स दिसतात, इतके पोस्ट दिसतात, ज्याच्यामध्ये इतके अट्रॅक्टिव्ह चेहरे किंवा अगदी परफेक्ट फोटोशॉप केलेले चेहरे सतत दिसत असतात आणि त्यासारखं बनण्याची ही इच्छा ही प्रत्येकच व्यक्तीच्या मनात सारखी असते आणि सतत ती तुलना मनात होत असते. त्यामुळे सुद्धा हे विचार या व्यक्तीच्या मनात जास्त प्रमाणात वाढतात.
आता ह्यासाठी काय करणं गरजेचं आहे, काय उपचार गरजेचे आहेत? तर यासाठी सायकॅट्रिक इव्हॅल्युएशन म्हणजे मानसोपचार तज्ञांकडनं इव्हॅल्युएशन करून घेणं गरजेचं आहे की हे खूप जास्त प्रमाणात नाही येत नाही विचार, ज्याच्यामुळे त्यांचं आयुष्य, त्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ त्यांची डिस्टर्ब होतीये का. याच्यासाठी आम्ही इव्हॅल्युएशन केल्यानंतर योग्य ते काउन्सिलिंग चालू करतो, ज्याला कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी असं म्हणतात. म्हणजे हे जे विचार डोक्यामध्ये खूप जास्त आहेत ते हळूहळू मॉडिफाय केले जातात. जास्त वेगळ्या पद्धतीने आणि पॉझिटिव्ह पद्धतीने कसा विचार करायचा ह्याचं हे ट्रेनिंग असतं. आणि त्याचबरोबर गरज असेल तशी औषधही आपण पेशंट्सला देऊ शकतो. त्यांचं सगळं प्रोफाईल, त्यांचे सगळे इतर काही त्यांना आजार आहेत का हे सगळं बघून त्याप्रमाणे औषध उपचारही खूप छान काम करतं. तर अशा पद्धतीने योग्य उपचार घेतल्याने हे विचार मनातनं कमी होतात, आयुष्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होतं, आयुष्य जगण्याची इच्छा वाढते आणि आनंद जास्त वाटू लागतो. धन्यवाद.